असं वाटतं खेळी नसती तर बरं झालं.
हम्म. <laughs>
ते
एक रुपये बंगाली पटवणी.
ते ह्या नाही पाहिजे होता आता.
काय हो?
नाही.
माईक हा. कोण आलेलं आहे आता सध्या कमेंट करा. हे बघा, मी बाहेर आलेली आहे, बाहेर आलो निघालो आम्ही, म्हणून म्हणलं चला आता सगळ्यांना दाखवावे मुंबईचे वातावरण. बघा लाईव्ह मध्ये घर बसल्या मुंबई बघा मुंबई. कोण आहे आता आलेलं? लाईक पण केले. ओनली शुभांगी ताई, जय भीम ताई, जय भीम. स्वागत आहे शुभांगी ताई लाईव्ह मध्ये, फर्स्ट व्यक्ती. शुभांगी ताई, जेवण झालं का? कशा आहे ताई तुम्ही? हे नवीन ताई तुमच्या चॅनल हो ताई, हो ताई. मोबाईल राहू द्या, मोबाईल ठेवून द्या.
हा.
मोबाईल आतमध्ये ठेवून द्या ना, राहू द्या, ते बंद करा, कारण गाडी चालवून मोबाईल. मी छान, तुम्ही सांगा. होत आहे होत आहे, मी पण मस्त आहे. वातावरण कसं आहे ते तिकडं, तुमच्या तिकडं? पाऊस आहे, पाऊस आहे बापरे, इकडं पावसाचं वातावरण झालं. मगाशी येऊन गेला थोडासा पाऊस. ताई तुमची पण लाईव्ह असते का शुभांगी ताई?
चला पटापटा. बघा लाईव्ह मध्ये मुंबई दाखवते मी सर्वांना. लाईव्ह मध्ये मुंबई बघून घ्या. बाहेर चाललो बघा आम्ही आता. लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा. जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आज सगळं फिरवते बघा तुम्हाला सबस्क्रायबरांना.
कोण नाही आलं का अजून?
हम्म नाही नाही. आवाज येतो का माझा? कोण आलेला आहे? आवाज येतो का माझा?
तेरा आहे का चालू?
हम्म
तेराच आहे ना चालू?
नाही नाही, बाहेरच आहे, बॅक कॅमेरा. इकडे सगळे कंपन्याच कंपन्या का
छोट्या छोट्या कंपन्या आहेत सर्व.
आहे. काय पार्ट असतील ते कसे.
छोट्या छोट्या कंपन्या आहेत सगळ्या.
हम्म.
हम्म हम्म, नाही. शीतलताई जय भीम जय शिवराय. शीतलताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बघा मुंबईत कसं वातावरण झालेलं आहे ताई. ताई जेवण झालं का शीतल? कुठे चालली फिरायला जोडी? आम्ही चाललो रुद्राचे बुक्स घ्यायला ताई, रुद्राचे बुक्स घ्यायला.
दिसतंय.
हा, रुद्राचे बुक्स घ्यायला निघालो आम्ही. जय हिंद सगळ्यांना. केवल दादा welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. केवल दादा हे ये देखो तुम्हारी जान आईने में देखो तुम्हारी जान को केवल भाई.
दिसतोय का?
दिसतेत का? मी पण येणार फिरायला. केवल दादा म्हणतात या या या. जा कुठं बसायचंय केवल दादा?
मध्ये बसताय का पुढं बसताय?
आपकी जान पूछ रही है किधर बैठना है, आगे या पीछे? संजय दादा प्रेम दिवाने आले तुमचे. हो ना, <laughs> प्रेम दिवाने आ गए.
आता
केवल दादांसाठी गाणं. चोरू चोरून पाहते एक पाखरू लाजत. हो की नाही केवल दादा? <laughs> चोरू चोरून पाहता एक पाखरू पाखरू लाजते. केवल दादा जेवण झालं काय? शीतलताई जेवण झालं का?
तर ताई गुड न्यूज काय?
गुड न्यूज काय शीतलताई सांगा.
पेढे का बर्फी?
पेढे का बर्फी? <laughs> केवल दादा म्हणतायत लव you Mary Jaan.
Love you love you.
हा. <laughs> शीतलताई लव you. <laughs> आहे का चालू?
अभी भी नहीं फर्क पड़ा तो बोलो एक और वो सेवन का
डाइजेस्ट भी चाहिए, ये डाइजेस्ट है, टेक्स्ट बुक भी चाहिए.
हाँ, डाइजेस्ट और दोनों.
टेक्स्ट बुक और डायजेस्ट दोनों. कुठे गेले रे सगळे? काय माहिती कुठे गेले. अरुण दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अरुण दादा, जेवण झालं काय? आहेत आहेत सगळेच. अरुण दादा. मेजर मॅडम, काय चालू आहे आज? केवल दादा म्हणताय आज मेजर मॅडम कडे खुशखबरी आहे. केवल दादा. काय? वर्कबुक घेतले. केवल दादा नमस्कार. अरुण दादा म्हणतायत. केवल दादा नमस्कार. अरुण दादा म्हणतायत.
कितना जल गया कल आग लगा सामान.
धन्यवाद, धन्यवाद शीतलताई. खूप लांब आलो शीतलताई आम्ही आमच्या एरियापासून. बुक्स घ्यायला आलो. बुक्स आ गए मेरी जा.
मैं मैं चार दो खाली खाली एक खाली
एक तुझ्या काय हे घेणार नाहीये?
नाही, नको म्हणतोय.
हा, अरे बाप, फक्त वर्कबुक घेतले नाही का?
ये वर्कबुक है ना? बस बस, एक ही.
Thank you thank you केवल दादा, शीतलताई धन्यवाद. का शीतलताई काय झालं? अरुण दादा म्हणतायत. हो, कैलासचे रात्रीच झाले ताई, वीस हजार सबस्क्रायबर झाले रात्री.
हमका
केवल दादा की जान देखो, केवल दादा की जान.
कैसे रहते हैं? कितना टक्का रहता है? Fifty percent. हाँ, ये मेरा मेरा ही। गाड़ी के लिए कौन सा कौन सा
फक्त दोन मिनिटांनी मॅसेज वाचते मी, सगळे रिटर्न मॅसेज वाचणार हा दोन मिनिटानंतर. कॉंग्रॅच्युलेशन कैलास दादा, केवल दादा म्हणतायत. अभिनंदन कैलास दादा, नाही केवल दादा अभिनंदन दोनशे चार सपोर्ट केल्याबद्दल. अच्छा
तो लाख रुपए का धोखा गया होगा। हाँ? अच्छा, आप गए थे क्या उधर? सामने तो है, दूर कहाँ है?
अरुण दादा, ही आमची बाईक आहे, गाडी आहे. शीतलताई आमची गाडी आहे. केवल दादा बघा गाडी आमची. अरुण दादा माझं नाही झालं. केवल दादा का हो केवल दादा उशीर केला आज? आमची गाडी आहे बघा ही. कैलास दादाचं झालं आहे. <laughs> हा सबस्क्रायबर ना चुकून लिहिण्यात आलं केवल दादा, अरुण दादांच्या मिस्टेक झाली. <laughs> मिस्टेक होते हो, लिहिण्यामध्ये मिस्टेक होते. एक मिनिट ले भाई.
हो केवल दादा, आमचं जेवण झालं. आमचं जेवण झालं आणि नंतर आम्ही बाहेर आलो. तुमचं का जेवण लेट झालं? दाजी पण सोबत वाटतं. हो हो दादा, दाजी पण सोबत. दाजी लवकर आले आज. आता आजपासून दाजी घरीच राहणार. दाजींना सुट्ट्या लागल्या बघा पावसाळ्याच्या. अरुण दादा, आजपासून आता दाजी दोघं पण लाईव्हला येणार आम्ही दररोज. जेवण झालं का केवल दादा? अरुण दादा म्हणतायत. केवल दादा, तुम्ही का जेवण लेट केलं? केवल दादा, गाणं ऐक ऐकलं का तुम्ही? जिजू तुम्हारे जान के लिए गाना बोला मैंने. काय हो?
सातशे.
ते ते घे- घेतले का ते?
हा, घेतलं. त्याच्यात फक्त आता एकच बुक हे नाही.
नाहीये. वर्कबुक आणि डायजेस्ट दोन्ही पण दिले ना?
डायजेस्ट एक नाही.
डायजेस्ट एक नाहीये.
अभी सिर्फ इसमें डायजेस्ट ही नहीं, फक्त एक, बाकी दुसरा क्लिअर आहे ना?
दाजी कॉल करू का? अरुण दादा म्हणताय.
हा, दुपारी करा.
हा, दुपारी करा दादा, चार चार एक वाजता, चार साडेचार वाजता. खीर, वांग्याची भाजी, आमटी, भात, पापड. केवल दादा, आज खूप मोठा मेनू आहे बाबा तुमच्याकडे पण. देख
हे नवीन आहे.
अच्छा, तिकडनं टाक टाका ना तिकडनं.
कंपास घ्यायचे होते ना
तिथे भेटते का? विचारा त्यांना, विचारा त्यांना.
चला.
मी बोलणार नाही तुमच्याशी केवल दादा, शीतलताई म्हणतायत. का हो शीतलताई, काय झालं?
नाराज आहे शीतलताई. कुबेरा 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 हाय कुबेरा. कुबेरा कहाँ से है कुबेरा? कुबेरा दीदी है या भैया है? शीतलताई काय बोलणार नाहीये केवल दादा सोबत. भेटला का? बघू. त्याच्यामध्ये ते सर्व सामान पाहिजे बघा. वरचं द्या. ठीक आहे ना, कुठलाही द्या.
शंभर एकशे तीस शंभर.
फक्त त्याच्यामध्ये आतमध्ये सामान महत्वाचं आहे ते. हम्म, ठीक आहे ठीक आहे हा.
ये अच्छा है, लेकिन क्या है ना, उसका ऊपर ये ये हो जाएगा. बच्चे है, बच्चे तो क्या है,
ये सौ रुपये.
कुछ कम ज्यादा नहीं, ज्यादा ही लगा दीजिए ना, कम मत लगाइए.
हम्म. <laughs>
हाँ, मोदी भी बहुत हरामी है साहब, मोदी बहुत हरामी है.
हम्म.
बाद में मिलेगा?
इसमें कम नहीं करेगा, दारू में कम करेगा,
बाद में मिलेगा.
कितना टाइम है?
टाइम जाएगा.
कम करेगा वो. हाँ ले लो, दो रुपए कम कर दो, लेकिन दारू ले लो.
दो या तीन दिन और ऑर्डर नहीं.
और नोटबुक दो ना.
स्कूल के इसमें नहीं कम करेगा.
टू हंड्रेड पेज का.
पेन कसले घ्यायचे होते त्यांना? पेन आहेत ना?
दोन.
ते नाही.
कुठली पाहिजे सांग. चल आता
आता स्टेशनला.
ते एटीएम आता ते किती भरायचे?
नाही, ते पूर्णच द्यायचे आहेत ना एकदमच.